नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चरायला गेलेली गाय तब्बल तेरा दिवस झाले आलीच नाही. चोरी का बिबट्याचा हल्ला? पशुधनाचा शासनाने पीक विम्याप्रमाणे विमा काढावा. म्हसळा शहरातील दुग्ध व्यावसायिक आणि पशुधन पालक मोहम्मद म्हसलाई यांची चरायला गेलेली गाय तब्बल तेरा दिवस झाले वाड्यात परत आली नाही. पोलीस दखल घेत नाही, करायचे काय या विचारांनी गोधन मालक त्रस्त झाले आहेत. म्हसलाई यांचा गोठा दुर्गवाडी जंगल परिसरातील कचरा डेपोच्या जवळ आहे. वाड्यात अकरा दुभती जनावरे, त्यात तीन गोवंशीय दुभती जनावरे आहेत. रोज सकाळी दूध काढून म्हशी गायींना चरायला सोडणे, सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान ती परत येणे अशी रोजची पद्धत असताना बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी एक गाय परतच आली नाही. तब्बल तीन दिवस जंगलात आणि परिसरात शोध घेतला, परंतु गाय परत आलीच नाही. म्हणून दिनांक एकोणीस जुलै रोजी म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज दाखल केला. म्हसळा परिसरात मोठ्या प्रमाणात गोवंशाची तस्करी, चोरी, बिबट्यांचा हल्ला हे प्रकार वाढत असल्याने पोलिसात तक्रार दिली, परंतु म्हसळा पोलिसांनी नोंद, पंचनामा अशा काहीच गोष्टी अद्यापही न केल्याने शासन पशुधन मालकांच्या विरुद्ध आहे का, असा सवालही मोहम्मद मसलाई यांना पडला आहे. म्हसळा पोलिसांनी गोवंशाची तस्करी, चोरी करणाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई व्हावी अशी मसलाई यांची मागणी आहे. दरम्यान पशुधन मालक शासनाकडे पीक विम्याप्रमाणे पशुधनाचा विमा काढावा या मागणीला जोर धरणार आहेत, असे गोधन मालक संतोष दातार यांनी आवाज महामुंबईजवळ बोलताना सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांपेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.
तारखेला मी गाय चरायला आणि म्हशी चरायला सोडले होते. दूधवाली माझी गाय होती, तर मी आजूबाजूला शोधली, असा लागला का वाघाने खाल्ला नाही का काय, का की इथे असा प्रकरण होतो आणि तो ढोरा चोरी पण होतात आहे. तर मी शोधली. एकोणीस तारखेला मी पोलीस स्टेशनमध्ये घेतला, तर माझी काय नोंदणी, रजिस्टर नोंदणी त्यांनी घेतलेली नाही आणि त्यांनी घ्यायला पाहिजे. तर मला म्हणे अर्जी लिहून आण, तर मी अर्जी लिहून आणून त्यांना दिली. तीनच्या बाद त्यांनी गाय शोधली. गाय काय अजून गायचा काही माझा ठिकाणा आहे नाही. गाय माझी ताजी यालेली होती, साठ सत्तर हजाराची माझी गाय होती. तीनच्या बाद माझा असा शक आहे का माझी गाय चोरी झालेली आहे, का की इथे असा होतो तर भरपूर ढोरा इथे चोरी झालेले आहेत, वाघाने पण खाल्ला आहे. आणि आम्ही काय शेतकरी लोकांनी काय ढोरा बाळगायचे नाही, ते लोक आमची ढोरा चोरी होतात ते. हां, पोलिसांनी एकदम कडक कायदा करायला पाहिजे, सरकारने एकदम कडक कायदा करायला पाहिजे, कारण की आम्हाला शेतकरी लोकांना शेतकरी लोकांना आम्ही काय उपाशी मारायचा काय? हां, असे आमचे ढोरा चोरी झाले तर आम्ही करायचा काय? तेव्हा माझी गाय मला शोधून पोलीस लोकांनी द्यायला पाहिजे.
इधर पे लाओ पकड. एक एक एक. आणि बायपासला जे कॅमेरे आहेत ते कॅमेरे पोलीस लोकांनी चेक करायला पाहिजे. बायपासला कॅमेरे आहेत, खाली उज्ज्वलच्या इथे कॅमेरे आहेत, समजे इथे बायपासला कॅमेरे ते पोलीस लोकांनी चेक करायला पाहिजे. आणि आम्हाला शेतकरी लोकांना इन्साफ पाहिजे, कारण की इथे घोडा भरपूर चोरी होतात आहे.